मंगळवेढा येथे भरवण्यात आलेल्या मनसे केसरी जंगी कुस्त्यांचे मैदान 2024च्या उद्घाटनाकरता येत असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय श्री अमित राजसाहेब ठाकरे यांचे श्री विठ्ठल व संत दामाजी पंत यांच्या पावन नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक श्री दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार. स्थळ न्यू इंग्लिश स्कूल, मंगळवेढा. रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 सायंकाळी 6 वाजता. दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 22 September 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे 106.26% इतकं भरलेलं आहे. दरम्यान धरणावर आता पाऊस झालेला आहे. आज काल सायंकाळपासून आज सकाळपर्यंत पावसाची नोंद आहे. 18 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर आज नोंदला गेलेला आहे. या पावसाळा हंगामात एकूण 414 मिलीमीटर पाऊस उजनी जलाशयावर झालेला आहे. उजनीतलं एकूण जे पाणी आहे ते 120.59 TMC इतकं आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 56.93 TMC इतकं आहे. धरणामध्ये येणारी जी पाण्याची आवक आहे दौंड जवळची ती अत्यंत कमी झाली आणि ती 2233 क्युसेक इतकी आहे. दरम्यान उजनी धरणातून सीना माढा योजनेकरता 175 क्युसेक, दहेगावकरता 80 टनेल म्हणजे भीमा सीना जोड कालव्यामध्ये 40 क्युसेक, मुख्य कालव्यामध्ये 1800 क्युसेक. मुख्य कालव्यातला विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे. काल तो 1600 क्युसेक होता, आता तो 1800 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. दरम्यान पॉवर हाऊसमधनं जे पाणी सोडत होतं भीमा नदीच्या पात्रामध्ये 1600 क्युसेकनं, तेही आता पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. दौंडची आवक कमी झाल्यामुळं पॉवर हाऊसमधनं नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याला विराम देण्यात आला, म्हणजे ते बंद करण्यात आलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.